नमस्कार, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत beetroot cutlet. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 200 ग्राम खिसून घेतलेलं बीट, एक उकडलेला बटाटा, आलं लसूणची पेस्ट, थोडासा चाट मसाला, जिरे पूड, जाडसर रवा, कोथिंबीर, आवश्यकतेनुसार तेल, काळं मीठ, हिरवी मिरचीचे तुकडे, साधं मीठ, बारीक कट केलेला कांदा, आवश्यकतेनुसार तांदळाचं पीठ. सर्वप्रथम एक बाउल घ्यायचा, त्यात खिसलेलं बीट व बटाटं घ्यायचं. नंतर त्यात कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट घ्यायची व नंतर त्यात जिरे पूड, चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठ चवीनुसार घ्यायचं व नंतर त्यात 1-1.5 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं व हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर एका प्लेटमध्ये जाडसर रवा घ्यायचा व छोटे छोटे गोळे करून कटलेट बनवून घ्यायची. त्यानंतर रवा टाकून त्यावर प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते निघणार नाही. गॅसवर पॅन ठेवायचा, त्याला तेल लावून घ्यायचं.
व छान असे सोनेरी रंग येऊस्तर खालच्या साईडनं फ्राय करून घ्यायचे व नंतर पलटी करून दुसऱ्या साईडनं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. तयार आहेत आपले beetroot cutlet. तुमच्या आवडीनुसार मेयोनीज सॉसने डेकोरेट करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.